सिंह रास. सिंह राशीसाठी हा सप्ताह प्रत्येक गोष्टीमध्ये सफलता देणाराच असा जाणार आहे. आठवड्याचा शेवट तुमच्यासाठी अतिशय उत्तम असा असणार आहे. आठव आठवड्याची सुरुवात तुम्हाला पाहिजे तशी जरी नसली तरी शेवट मात्र अगदी मनासारखा असणार आहे. म्हणून तुमची जी कोणतीही महत्त्वाची कामे असतील ती तुम्ही आठवड्याच्या शेवटी जर केली तर त्याचे उत्तमच परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. सोबतच आपल्या परिवारामध्ये भविष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडण्याची शक्यता आहे आणि त्याचे शुभ संकेत तुम्हाला आत्ताच मिळू शकतील आणि त्यामधून तुम्हाला लाभच मिळणार आहे. तरी तुम्ही याचा पुरेपूर फायदा घ्या. तुमच्या जीवनामध्ये अचानकपणे अशा काही घटना घडतील की त्यामधून तुम्हाला नवीन काहीतरी अनुभवायला मिळेल, शिकायला मिळेल आणि याचा आपल्याला आपल्या भविष्यात नक्कीच फायदा होणार आहे. तुमच्या घरी अचानकपणे पाहुणे येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे घरामध्ये भरपूर गर्दी वाढेल आणि त्यामुळे कामामध्येही तुमच्यावर अगदी ताण पडेल, परंतु आनंदही तुम्हाला तेवढ्याच प्रमाणामध्ये मिळणार आहे. सोबतच घरची सर्व मंडळी मिळून कुठेतरी फिरायला जाण्याची शक्यता दिसत आहे किंवा असंही म्हणू शकतात की तुम्ही एखादी छोटीशी फॅमिली ट्रिप प्लॅन कराल आणि त्यामुळे घरचे सगळ्यांनाच फार दिवसांनी एकत्र आल्याचे आल्यासारखे आनंदही मिळेल आणि एकत्र तुम्हाला टाइम घालवायलाही मिळेल. तरी तुम्ही याचाही पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न करा. आपल्या कुटुंबियांसोबत आपल्याला वेळ घालवायला मिळणार आहे, त्यांच्याशी संवाद साधाल आणि त्यामधून तुम्हाला भरपूर प्रश्नांच्या उलगड्या होतील आणि त्या प्रश्नांवर तुम्हाला उत्तरही सापडतील किंवा तुम्ही एकमेकांशी बोलून काही जरी प्रश्न असतील तर ते मिळून मिसळून तुम्ही ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. एखाद्या कंपनीमध्ये किंवा एखाद्या स्कीममध्ये जर तुम्ही पैसे गुंतवलेले असाल तर त्यामधून तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये धनलाभ होण्याची शक्यता आहे आणि त्यातूनच तुमचे जे काही आर्थिक अडचणी असतील तर त्याही किंवा त्यावरही या लाभामुळे सर्व अडचणी दूर होतील आणि तुमची आर्थिक बाबीतले सगळे प्रश्नही सुटतील. एखादे महत्त्वाचे कार्य जर तुम्ही करत आहात तर ते पूर्ण करताना तुम्ही सर्व सरकारी नियमांचा किंवा जे काही अटी आहेत, नियम आहेत त्यांचा वापर करूनच ते कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. भलेही तुम्हाला कितीही उशीर लागू दे तरी हरकत नाही, परंतु नियमाच्या आधारानेच तुम्ही ते कार्य करा, कारण पुढे जाऊन आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडथळ्यांचा सामना करावा लागण्याची शक्यता पडणार नाही. ह्या सप्ताहामध्ये आपले मन अगदी प्रसन्न राहणार आहे आणि त्यामुळे आपल्या आत्मविश्वासातही भर पडेल आणि कोणतेही कार्य करताना ते कार्य तुम्ही अगदी पूर्ण मन लावून कराल. एखाद्या कामामध्ये जर यश मिळत नाही, बऱ्याच दिवसांपासून तुम्ही प्रयत्न करत आहात पण त्या कार्यात तुम्हाला यशच मिळत नाहीये असं जर तुम्हाला जाणवत असेल, आढळलं असेल तर मग तुम्ही काम करण्याची पद्धत जराशी बदलून बघा, म्हणजे तुम्हाला यश मिळण्याची शक्यता दाट आहे. किंवा कामामध्ये जरासे थोडेफार का होईना बदल करण्याचा प्रयत्न करा, मग बघा तुम्हाला काही फरक पडतो का ते. जे कोणी विवाह इच्छुक असतील त्यांना ह्या सप्ताहामध्ये चांगलेच परिणाम पाहायला मिळतील, त्यांच्या प्रयत्नांना नक्कीच फळ मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही जे काही प्रयत्न करत असाल ते प्रयत्न तसेच चालू ठेवा. तुम्ही जर रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या नात्यामध्ये तुम्हाला थोडंसं खट्टामिट्टा भांडण म्हणा किंवा चढ उतार तुम्हाला पाहायला मिळतील, एखाद्या गोष्टीवरून तुमच्यामध्ये मतभेद पण होण्याची शक्यता आहे, परंतु विश्वास हे कायम तुम्ही ठेवायला हवे एकमेकांवर, कारण विश्वासावर तर नातं असतं, हे लक्षात ठेवा. आणि एकमेकांबद्दलचे जे काही तुमच्यामध्ये मतभेद निर्माण झालेले असतील तर ते सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. व्यावसायिक वर्गाला हा काळ खूप प्रगतीचा असा जाणार आहे. आपल्या व्यवसायात अजूनच भर म्हणूनच आपण त्याच्याशी संलग्न किंवा व्यवसायाशी संलग्न असा एखादा छोटासा व्यवसायही सुरू करण्याची शक्यता आहे, किंवा तुम्ही जोड व्यवसाय असं म्हणता तोही तुम्ही सुरू कराल आणि त्यामधून आपल्याला आपल्या व्यवसायाला दुपटीने तिपटीने आर्थिक लाभच मिळेल आणि आपली आर्थिक प्रगतीही जोराने सुरू होणार आहे. जर असं काही तुमच्या मनामध्ये असेल तर चटकीने करून टाका, अजिबात वेळ घालवू नका. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी एखादं नवीन प्रोजेक्ट मिळतील आणि तुमची कामगिरी मेहनत पाहून तुमचे वरिष्ठ अधिकारी मंडळी तुमच्यावर खूप खुश होतील आणि तुमच्या पगारातही वाढ होण्याची दाट शक्यता दिसत आहे. सोबतच तरुण वर्गाला नवीन संध्या प्राप्त होतील, त्याचा त्यांनी पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. तुमच्या डोक्यात काही नवीन कल्पना असतील तर त्यांना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तुम्हाला संधी मिळतील. त्या संधीचं सोनं तुम्ही कसं करतात हे तुमच्यावर अवलंबून आहे. स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी जीव तोडून मेहनत करा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल. महिला वर्गाला हा काळ थोडासा प्रतिकूल असा जाण्याची शक्यता दिसत आहे. काही शारीरिक छोट्या मोठ्या कुरबुरी डोकं वर काढतील आणि त्यामुळे आपल्याला त्रासाला सामोरे जावे लागणार आहे. एखाद्या गोष्टीची सतत तुम्ही चिंता करत असता तर आता त्याचाच दुष्परिणाम तुम्हाला तुमच्या शरीरावर दिसून येण्याची शक्यता आहे. तरी थोडंसं जपून कोणतेही कार्य करा आणि आपल्या तब्येतीची विशेष करून तुम्ही काळजी घ्या. विद्यार्थी वर्गाला मात्र हा काळ थोडासा चिंताजनक असा जाणार आहे, कारण आपल्या अभ्यासामध्ये काही विघ्ने येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपली एकाग्रताही भंग पावेल आणि ध्येयावरून आपले मार्ग भटकण्याची शक्यता आहे. तरी आपल्याला जर असं नको असेल तर आपली एकाग्रता वाढवा किंवा त्याच्यावर जास्त भर द्या. तुमचं लक्ष इकडे तिकडे जाऊ देऊ नका, फक्त आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा, म्हणजे सर्व अनुकूल परिणाम तुम्हाला मिळतील. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला मात्र एक महत्त्वाचा सल्ला आहे, तो म्हणजे कोणतेही कार्य करा, परंतु प्रथम आपल्या आरोग्याला प्राधान्य देत चला. कोणतेही नवीन कार्य किंवा कोणतेही नवीन काहीतरी तुम्हाला शिकायचं असेल तर नक्की शिका, त्यामधून तुम्हाला आनंदच मिळेल. परंतु आरोग्याची प्रथम काळजी घ्या आणि त्यातून तुमचा तुमच्या मनाला एक प्रकारे नवीन कार्य केल्यामुळे जो उत्साह मिळणार आहे तो उत्साह तुम्ही त्या उत्साहाची तुम्ही कशाशीच तुलना करू शकत नाही. एक नवीन नवचैतन्य, नवीन एनर्जी तुमच्यामध्ये संचारल्याची तुम्हाला दिसून येईल आणि मन तुमचं भरपूर प्रसन्न राहणार आहे. तरी याचा तुम्ही फायदा घ्या. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्या राशीला प्रत्येक कार्यामध्ये सफलता देणारा असा जाणार आहे. तरी येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.